आणि नाही भाव मने देवा मला मा. ढोलकिनी नाही मला.
गरम गरम नाही.
चाल.
मंडळी, कोकणी भजन सादर करत आहे मयूर भोकरे.
ए मयूर भोकरे, माझं नाव कला पुरं खराब म्हणजे खराब गोष्टी माझं नाव पुरं काही नाही.
बघूया. नाही त्याला
यो बोलणार योच आहे मी.
त्याच्या मागे बोलणार.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर मित्रांनो, कालचा दिवस तर तुम्ही बघितला असेल गणपतीचा, तर आजचा दिवस कसा जातोय आपला ते बघूया. तर आता वाजलं एक, घरी कोणीच नाही माझ्या, तुम्ही बघा घर मी कोणी नाही आहे. आता मला एकट्यालाच काहीतरी बनवून खायला लागेल, कारण की मला जाम भूक लागले. तर आता मी बनवतोय, बघा मग मी काय बनवतोय. हे बघा काय काय याच्यात. नंतर याच्यानंतर दूध टाकायचं आपल्याला. बॉडी काही नाही माझी, कारण की मी जिमला बिमला काहीच जात नाही आता, पूर्ण खपल्या मी. घरात कोणी भांडी पण मलाच घासायला लागणार आहे. दौरा खतारा करेल तेवढा मलाच करायला लागणार आहे. दूध पूर्ण दूध घेतलं मी आता. टोप पण मलाच घासायला लागणार आहे. मम्मी आमची मामाकडे गेले, काजू भेटले नाही मला, ओट्स टाकतो जरासं. आमिर शेक पिला ना, एक महिना तरी पिला ना, एक महिना फुकशाल तुम्ही, तीन चार किलो आराम के साथ वजन वाढेल, तसा माझा वाढले. तर ज्यूस झालेला आहे माझा रेडी, बघा शेक जा आयला का नाही या आईसच रिलाय हो. बघा खजूर अख्खच रे. तर मित्रांनो मिल्कशेक पिऊन तर झालेला आहे माझा. आता ही सर्व भांडे मला घासायला लागणार आहे, कारण की अशीच ठेवली मम्मी चार पाच दिवसांनी येणार आहे, वास जाम बेकार येईल. मग धावताव मी आता. ब्लॉगिंग करायचं असल्यावर मी काय करतो त्याच तुम्हाला दाखवायला लागणार आहे, लाजून फायदा नाही. तर आता भांडी घासायला लागणारच आहे. चला मग मंडळी भांडी घासून झालेली आहे आपली. तर मित्रांनो तुम्हाला वाटलं असेल हा व्हिडिओसाठी भांडी घासते, तर असा काय नाही. घरात कोण नसल्यावर मी ही कामं करतोय, मी लाजत नाही, ते तुम्हाला पण शेअर करतोय आता मी. पण मी दहा दिवस काय काय करणार आहे ते सर्व काही दाखवणार आहे तुम्हाला, काहीच सोडणार नाही. तर मजा तर येणारच आहे. गणपतीचे दहा दिवस म्हणजे एकदम रावस मजा वेगळीच असते. पर जेवण पण आले मला, बघूया काय आहे. पुलाव आहे, गुलाबजाम, पापड आणि काय बोलतात भाकरवडी, काय आलूवडी काहीतरी बोलतात, मला काय माहिती नाही, पातोरी पातोरी. तर भेटूया आपण नंतरच, चला मग. तर मंडळी आज पाऊस पण सकाळपासून खूप पडते, म्हणून दुपारी मी घरीच झोपलेलो, म्हणून कुठं गे-, गेलो नाही. आता संध्याकाळी जाईन आठला आरतीला डायरेक्ट टिकूदांच्या घरी. तोपर्यंत मी आता करतोय कॉफी मला पियायला. मयूरचा पण काहीतरी चालू आहे, कॉफी करतोय. आणि ते सोयाबीनचं काहीतरी पकोडा करत घेतले. तर मंडळी आता नाश्ता करत घेतलेला आहे. सोयाबीनचे वडे आहेत, त्याच्यात काय काय आहे, कॉर्नफ्लॉवर, चण्याचं पीठ, कांदा, मिरची, ते सर्व काय आहे. एक नंबर लागते. हा तुम्ही पण ट्राय करा घरी, एकच नंबर. एक बनवलं वाटते, चुरा होईल. बघू खाऊन बघतो. तर मंडळी आता आम्ही आलोय आरतीला. नीलू जरा सुरा सूर दे. आता थोड्याच टायमाने आपली आरती चालू होणार आहे गणरायाची. मग काय बोलणार का तू? पापलेट कोलबी, पापलेट कोलबी बोलते. ए टिकू काय काय टिकू गाईस, टिकू टिकू अजून रेडी नाही झाला, बघू शकते. हे काय झालं? चल ए, चल लवकर. माहिती तो आता. थांब थांब थांब.
मोरया मोरया तुझी पूर्वी प्रेम कृपा जयाची. तर मंडळी विषय असा आहे, कालचा ब्लॉग मी एंड नाही केला. कालचा आणि आजचा ब्लॉग या एकच पार्टमध्ये असणार आहे. आता वाजले आहेत किती, पाच वाजले आता. तर आता मी जातो बाहेर, कल्पेशचा कॉल आलेला, कुठेतरी जायचं आहे, तर जाऊया, बघूया कुठे जायचं आहे. तर मंडळी आता आम्ही जातोय ठाण्याला, रोहित भाईचं काहीतरी काम आहे.
कपडे जे होते ना असं वाटते. तर चला जाऊया ठाण्याला डायरेक्ट आता. अल्पेश एक लावचा सॉन्ग लाव कडकवला तो पहिला इकडे तिकडे चौकडे हा रामा.
तेच चालू आहे.
चला मग भेटूया आपण ठाण्याला. टाटा बाय. मंडळी आता आपण आलोय तलावपालीच्या इथे, काहीतरी नाश्ता करू. कल्पेश बोलला आधी नाश्ता करूया आपण. काय जायचं नाश्ता करायला?
दिल्लीचा चाप.
दिल्लीच्या चाप खायला जायचंय आपल्याला. बघू कसं लागतं. कल्पेने ट्राय केलं, मिनी पण ट्राय केलं, पण ते माझा मन सबलेला. जास्ती जेवण फायदा नाही आपल्याला. चला मग तिकडेच भेटू आपण. ओ my काय
चालेल.
कल्पेश बघूया आता काय ऑर्डर करते. म्हणजे चांगला चांगला
मलाई चाप सांग. मलाई चाप गोड चालेल ना?
नाही पायसी दे इकडे, पायसी आहे बघ ना, मिरच्या दिल्या ना दया.
हरी मिर्च चाप नाही, पंजाबी तंदुरी सांगू? तंदुरी चाप.
तंदुरी सांग, तंदुरी
तंदुरी सांगू.
ए पक्का नको सांगू हा बाई. मलाई सोया चॅप. तर मंडळी आता जातोय आम्ही घरी. शॉपिंग पण झालेली आहे आमची. तर भेटूया आता डायरेक्ट आपण काल्हेरमध्ये. चला मग टाटा बाय. तर मंडळी आता आम्ही चाललोय आत्याच्या घरी पाया पडायला. तिथेच आमचं आजचं जेवण असणार आहे. चला मग जाऊया.
हो जे पाय दिवस ठरवलेला
रोज दिवस ठरवले ना मी काय काय जेवायचं
दिवस ठरवलेले असतात आमचे कुठे कुठे जेवायचा.
कुठे कुठे जायचं. हा दहा दिवस आम्हाला दहा दिवस आम्हाला कमी पडतील इकडे तिकडे फिरायला.
काल मी ऋतिकच्या घरी जेवलो, आज आमच्या आत्याकडे. दुपारचं जेवण घरीच करतो मी,
मी नाही मी
नाही तर नाव खराब होईल,
दुपारी कोण बोलवत नाही.
तो पण नाही नाही माझं ते पण ठरले ना दुपारचं.
नाव जास्त खराब होईल नाही तर.
मी कॅलेंडर लिहून ठेवलंय.
या यो तर दुपार पण नाही सोरत. मी दुपार दुपारी आज मी मसाला ओट्स खाले घरी.
सवरत नाही म्हणजे काय आमंत्रण आहे म्हणून जाता हो काय नुसतंच. ए याला घे. कुठं चाललंय पिंकी?
हा बघा ह्याच्याच घरी चाललोय. चल रे, आता आम्ही जातोय.
ए पिंकी कुठे चाललंय?
चला मग.
चला आलो तर म्हणून वरती आलो म्हणून.
सुमित दादा पण आले, खूप दिवसानंतर आपल्याला भेटलेला आहे सुमित दादा.
त्याची बॉडी बघू शकता तुम्ही.
हा खूप दिवसात बॉडी
न जिमला जाताना बॉडी त्याची एक, एकच नंबर आहे भाई.
रिलॅक्स, सध्या रिलॅक्स मोड मध्ये आहे ना.
खूप दिवसानंतर, तुम्हाला माहिती नसेल पण आमचा हा जुना मित्र आहे, जुना मित्र, जुना दादा आहे.
तो दिसत नाही. तो गायब असतो.
तो तुम्हाला दिसत नाही कारण की तो रात्रीच बाहेर निघतो त्याच्यामुळे.
रात्री निघायचं आता, आता नाही, आता फ्री आहे तो.
हा
चल
आता चला आपण पाया पडूया. आत्याला आवाज देऊया पहिला. थांब थांब.
काय
चपला बघा गाईच, गर्दी लालबागच्या राजाला पण नसते.
व्यवस्थित व्यवस्थित सरळ देवाला आले का सगळं?
हे डायरेक्ट नाही पाया पडला नाही काय, डायरेक्ट जेवायला घुसलाय, डायरेक्ट जेवायला, कारण की त्यावेळी जेवासाठी येतात सगळीकडं. आता काय घेतात दर्शन, दर्शन घेते. काय झालं आत्या? आम्ही आयलो. आम्ही आत्याला भेटून येतो. आम्ही डायरेक्ट पडद्याच्या मागचे कलाकार दाखवतो तुम्हाला आता मी. बघा, पडद्याच्या मागचे कलाकार असतात हे, दिसत नाही. आपले बोडा भरतात म्हण. काय काय बोलायचंय का? बोलायचंय वैतागले काय?
काय नाही, वड्या तळते बरं. अरे बापरे.
ए तुम्ही जेवायला येता ना, वैतागले. ए वैतागले सिरियसली.
थोडासा ठेवायचा असं माहिती आहे ना, ठेवायचं
लाईट लाईट स्टॅटर आलेलं आहे आमच्यासाठी. तोपर्यंत मी बोलणार आहे भजन.
भजन येते का?
माझ्या जोडीला बोलणार आहे मयूर आहे, कामेश आहे, सुमित आहे, मी करण दादा पण बोलणार.
काम आहे. सुमित दादा, अनिकेत आणि करण दादा. एक महाराजांचं गाणी काय, महाराजांचं गाणी पोवाडा झाला पाहिजे, एक पोवाडा झाला पाहिजे, पोवाडा.
महाराजांचा एक झालाच पाहिजे. मी तुमच्या मागे ढोलकीच्या तालावरी मी सादर करणार आहे.
ढोलकीचा झाला अर्धा येते सो अर्धा
बरोबर येते का आता? हा बरोबर येते का आता?
बरोबर आहे.
तोपर्यंत मी स्टॅटर खातोय, नाहीतर खपल.
राहू दे. भजनासाठी आलो हा तुमच्याकडे आम्ही भजनासाठी. अं, सोडा आणि गुल आणि थोडासा मग ते आवाज
वक्रतुंड
ए, पुढचा येते ना.
साखर आपली जिल्ह्याचे लगावा आवाज चांगला होईल.
हा.
महाकाय सूर्यकोटी.
साखर जिल्हा लागला की
इकडं निस्ताना भूत झालेला आहे एक एक.
कपलेले तरी आत माझा पोचते.
जे ना मयूर,
लांब लांब तरी तरी आत पोचते.
हा, काय काय सुरगे सुरगे पाहिला.
मनी नाही भाव मने देवा मला ढोलकिनी नाहीत मला.
हा नाही. चाल.
करत नाही दोघी.
मनी नाही भाव मने देवा मला पाव, देव अशांना
ए रेडीमेड ढोलकी लाव, रेडीमेड ढोलकी.
साऊंड बघ.
भेटायचा नाही रे देव.
नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव
मना
नाही रे. कारण जा बोल ना,
मला एकच सूर
पुरजा पुरजा
मला नाही येत. ही ही अवस्था आहे, बिकट अवस्था आहे, बिकट अवस्था.
नाही तुला पाठवले बघ ना मी. तू तुझ्या रील्स ओपन कर ना, त्याच्या गाणे बघ अख्खा.
म्हणजे जे सुरुवात कर ना तू अशी टीप मोती अशी माझा आहे, मी सांगेन तुला.
पहिलं कंच कंच गाणे.
मोत्याची माळ होती ग तीस तोल्याची, मोत्याची माळ होती ग तीस तोल्याची, असा गणपतीचा गोठा चौरंगी लाल बावटा, गणपतीचा गोठा चौरंगी लाल बावटा, मालेला रेशमी बावटा गोठा.
ए, बाईक पण आण तुला, बाईक पण आण.
सोडा सोडा.
काय
मी गाणी बोलली पाहिजे.
हा, म्हणजे हा ढोलकी वाजवतो, त्याच्या असं वाजवतो.
ढोलकी वाजव. तू वाजवशील रे. तू तर माझी एका शिकवायला.
हे नाही ते वाजवून मी ढोलकी तर
नाही तू बोल, चल चालू कर मी तुला.
जास्त नाटक नको करू मध्ये ऐकत ते.
तबला नाही का तबला?
अरे डोलकी डोलकी वाला ना, डोलकी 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 वाजव ना डोलकी.
कोकणी गाणी लावलं म्हणजे त्यांचं.
काय अरे बा डोलकी वाजवतो, डोलकी वाजव.
ढोलकीने तबला येते आपल्याला.
हा, आवाज चांगला आहे.
ढोलकी वाजवायला जमत का? आरती मला जमते.
हा, कुठला
नाही, मी गाणी काय बोलणार?
ब्लॉक चालू आहे.
काय ढोलकी वाजवू शकतो?
ए आपलं ए, ए, आपलं काल्याचं बोल, काल्याचं बोल. ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
त्याच्या पुढचा नाही.
आवराच आहे, याच आहे. लास्टपर्यंत लास्टपर्यंत याच असतंय.
कधी एक घंटा
देऊचा देऊचा.
आता एक गाणी
अरे गाणं त्यांचं आहे, हो, बोललो ना तुला.
जागा फुलाय चल.
बोल दोन तीन गाणी बोल ना.
आबा
एक
ढोलटा भारी वाजवतोय.
एक डोलकी
मंडळी, गाणी थोडा जमला नाही आम्हाला, गाणी काय चुकलं असेल तर माफ करा. भेटू आपण नंतर. काय काय
इकडे इकडे मंडळींना, या मंडळींना.
फिरून जायचं.
अच्छा, म्हणजे इथून केतन आलेला आहे, तो टॅग लावलेला आहे युनायटेड किंगडम.
इथून आलेला आहे की? थांब थांब थांब, ब्लर दिसते की
सिंगापूर पण आता रिसेंटली जाऊन आले सिंगापूरला. हा
त्यांची पण, काकांची पण घे, काका
हा, असा
त्यांची काय
त्यांची मुलांची घे.
असं म्हणजे एक.
ए, काय ए, जुगार केली आहे? आपले ढोलकी वाजवणारे हर्षल भोकरे. गाणी बोल, गाणी कोण बोलेल? हा जे चल आता ए, ए, धर, धर, धर. ए.
मंडळी, आमचा डान्स कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा. तुम्ही नाचून नाचून बघू शकता घाम किती निघलाय आमचा. पोरा काय ऐकत नाही, दमल्या फुल सगळे. येऊ बघ दमले. ही अशी मजा असते आमची, डेंजर मजा. हे तिघं काही कामाचं नाही, हे तिघं काही कामाचं नाही, मजा येत नाही यावी. हे लाज ला बस जे अजून करू ना. ए आपल्याला ऍपीची सोय केलेली आहे माझा. हे त्याला जुगार बसवा का? तर मंडळी आता आम्ही जुगार गेलो. तर सादर करते. जमते का मला गाणी? यो गाणी मी बोलतो, नंतर तू बोल.
ब्लॉग खूप मोठा होणार आहे गाईज. आम्ही चाललोय जुगार खेळायला. हे ढोलकी तुमच्या घरची आणलेली. चला मग आता जातो आम्ही विनायकच्या घरी. जावा शेला जाऊ जुगार. चला मग मंडळी, रमी खेळायला चाललोय आता. माझा आवाज कसा वाटला ते पण तुम्ही नक्की सांगा. भेटू आपण लवकरच उद्याला. चला मग टाटा बाय.